बुधवारी सकाळी चाडेचारची वेळ. पुण्यातल्या तुळजाभवानी नगर खराडी परिसरातले लोक गाढ झोपेत होते. सगळीकडे नीरव शांतता, पण त्यातलं एक घर त्याला अपवाद होतं, कारण त्या घरात ना कोणी झोपलेलं होतं ना घरात शांतता होती. त्या घरात होती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली ज्योती. घराच्या एका कोपऱ्यात होता तिचा घाबरलेला मुलगा आणि सगळ्या घरात वावरत होता निर्लज्ज माणसाच्या शरीरातला हैवान, ज्याचं नाव आहे शिवदास. या शिवदासने कोणताही विचार न करता शिलाई मशीनच्या कैचीने त्याच्या बायकोचा गळा कापला होता. इतकंच नाही तर रक्तबंबाळ झालेल्या बायकोचा व्हिडिओ तो निर्लज्जपणे शूट करत होता. आता नेमकं त्या घरात काय घडलं ज्यामुळे शिवदासनं असं पाऊल उचललं? काय होती त्याच्या मनातली विषारी खदखद? खून केल्यानंतर त्यानं व्हिडिओत नेमकं काय म्हटलं? पुढे आलेलं दुसरं कारण कोणतं आहे आणि या सगळ्या प्रकरणाचा beed सोबत काय संबंध आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात महाराष्ट्र भूमी. सध्या beed आणि पुणे हे दोन्ही शहरं आल्या दिवशी काही ना काही कारणाने चर्चेत येत आहेत. विशेष करून या दोन्ही ठिकाणी crime रेट दिवसेंदिवस वाढत चाललाय. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर beed मधल्या गुन्ह्यांची एक साखळीच पुढे येते. संतोष देशमुख प्रकरणाचे अनेक धागेदोरे देखील पुण्यातच सापडलेत. आता अशातच पुण्यात आणखी एक प्रकरण घडलंय. या प्रकरणात भयानक क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली आहे. कोर्टात स्टेनो म्हणून काम करणाऱ्या या व्यक्तीनं त्याच्या बायकोचा शिलाई मशीनच्या कैचीनेच गळा कापून murder केलाय. विशेष म्हणजे खून केल्यानंतर याचा व्हिडिओ देखील त्या नवऱ्याने सोशल मीडियावर व्हायरल केलाय. तुळजाभवानी नगर खराडी इथे ज्योती शिवदास गीते आणि शिवदास तुकाराम गीते हे नवरा बायको आपल्या लहान मुलासोबत भाड्याच्या घरात राहत होते. या नवरा बायकोत अनेकदा भांडणं व्हायची. बुधवारी सकाळी देखील या दोघांमध्ये काही कारणांवरून वाद सुरू झाले. त्यामागचं नेमकं कारण काय ते आपण पुढे बघूच. आता या वादात शब्दाला शब्द लागत गेला आणि वाद इतका विकोपाला गेला की शिवदासनं पुढचा मागचा काहीही विचार न करता आपल्या मुलादेखतच बायकोच्या गळ्यावर कैचीने वार केला. अर्थात ही सगळी घटना बघून त्यांच्या मुलाला मोठा मानसिक धक्का बसलाय. हा खून करून शिवदासनं व्हिडिओ काढला. त्यात रक्ताच्या थारोळ्यात पडलेली बायको दाखवत हा खून का केला त्याचं निर्लज्जपणे स्पष्टीकरणही त्याने दिलंय.
तो व्हिडिओ त्यानं आपल्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर टाकला. अर्थात त्याच्यात या क्रूर कृत्याचा आणि दूषित मानसिकतेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. आता जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्या सगळ्या गोंधळाचा आवाज येऊन आजूबाजूला राहणारे शेजारी जागे झाले. त्यानंतर शेजाऱ्यांनी चौकशी केली तेव्हा त्यांना ज्योती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असल्याचं दिसून आलं. त्यानंतर या सगळ्या घटनेची माहिती चंदननगर पोलिसांना देण्यात आली. अर्थात लगेचच पोलीस घटनास्थळी पोहोचले. गंभीर जखमी झालेल्या ज्योतीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण खूप उशीर झाला होता. अर्थात उपचारापूर्वीच ज्योतीचा मृत्यू झाला होता. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शिवदास गीते हा मूळचा बीड जिल्ह्यातला आहे, तर ज्योती अहिल्यानगरची होती. गेल्या काही दिवसांपासून गीते दाम्पत्यात कौटुंबिक कारणावरून भांडणं होत होते. यामध्ये आणखी एक मुद्दा पुढे येतोय की पंधरा जानेवारीला झालेल्या एका परीक्षेत शिवदास हा नापास झाला होता. त्यामुळे त्याला कामावरून देखील काढण्यात आलं. ती परीक्षा पुन्हा देण्यासाठी ज्योती अनेक वेळा शिवदासला सांगत होती. बावीस जानेवारीला जेव्हा ज्योतीचं तिच्या बहिणीसोबत बोलणं झालं तेव्हा तिने शिवदास तिला त्रास देत असल्याचं सांगितलं. त्यानंतर संध्याकाळी पावणे सात वाजता ज्योती तिच्या पतीला परीक्षेचा अभ्यास करायला सांगत होती. याच गोष्टीचा राग मनात ठेवून शिवदासने ज्योतीची निर्घृणपणे हत्या केली असल्याचं देखील एक कारण पुढे येत आहे. पण आरोपी शिवदास गीते याने जो व्हिडिओ शूट केला होता त्यामध्ये तो दुसरंच कारण सांगतोय. तो म्हणतोय की तिने मला मारायचा प्रयत्न केला हे मला उशिरा कळलं. मला माझ्या संरक्षणासाठी हा सगळा प्रकार करावा लागला. माझी इच्छा नव्हती तिला मारावं किंवा काही करावं. माझ्या घरची लक्ष्मी होती. या मुलीने माझ्या मुलाला जन्म दिला. तिचे सगळे भाऊ वाढीव आहेत. तिच्या भावाने मला मारण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला मारावं लागलं. मला या महिलेने मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता. या महिलेने तिची माणसं पुण्यात पेरलेली आहेत. तसंच आपली प्रॉपर्टी पत्नी हडप करण्याचा प्रयत्न करत असल्याचा त्याला संशय होता. त्यामुळे आपला जीव वाचवण्यासाठी आणि मुलाच्या भविष्यासाठी आपण नाईलाजानं पत्नीचा खून करत आहोत असं देखील त्याने म्हटलं असल्याची चर्चा आहे. आता हे परस्पर विरोधी कारणं पुढे येत असली तरी शिवदासनं केलेलं कृत्य माणुसकीला काळीमा फासणारच आहे. असा एखाद्याचा जीव घेण्याची हिंमत येते तरी कुठून? माणसाच्या मनात इतका राग, द्वेष कशामुळे निर्माण होतोय? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.